नमस्कार, भारत न्यूज सेवनमध्ये आपले स्वागत आहे. माझ्यावरील खोट्या गुन्ह्यांची विभागीय चौकशी करण्याची मागणी. नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद पंचायत समिती येथे कार्यरत असलेल्या तांत्रिक सहाय्यक या पदावर कार्यरत असलेल्या प्रियंका लोहेगावकर आमरण उपोषणाला बसल्या आहेत. गेल्या सात महिन्यांपूर्वी लोहेगाव यांच्यावर अँटी करप्शन ब्युरोने कारवाई केली होती. ही कारवाई माझ्या विरोधात षडयंत्र रचून करण्यात आली आहे. मी निर्दोष आहे. माझ्यावर झालेला गुन्हा खोटा आहे. माझ्या कामाबद्दल माझी विभागीय चौकशी करावी अशी मागणी तांत्रिक सहाय्यक प्रियंका लोहेगावकर यांनी केली आहे.
माझं नाव प्रियंका किशनराव लोहगावकर, पंचायत समिती धर्माबाद, J E M R G S. माझ्या प्रमुख मागण्या आहेत, आनंदा शंकर बोंबले गट नंबर चारशे चौवेचाळीस मध्ये जनावराचा गोटा, मोहगणी, वैयक्तिक सिंचन विहीर, शेततळे झिरो पॉईंट एकतीस गटामध्ये, झिरो पॉईंट एकतीस आर मध्ये चारशे चौवेचाळीस गटामध्ये दोन हजार पाच एम आर जी एस च्या कायद्यानुसार एकतीस गटामध्ये तीस बाय तीस बाय तीन पाच लाखाचं शेततळ दोन हजार पाचच्या एम आर जी एस च्या कायद्याचं उल्लंघन करून संबंधित J E, B D O, M R G S clerk आणि एपीओ यांची चौकशी करून, विभागीय चौकशी करून ताबडतोब यांना निलंबित करण्यात यावा. पंचायत समिती धर्माबाद येथील J E, M R G S, A P O, panchayat समिती बीडीओ. दुसरी मागणी माझी अशी आहे, दोन हजार अकरा पासून जेई एम आर जी एस चे लक्ष्मीकांत वाघमारे यांची विभागीय चौकशी करून या ताबडतोब निलंबित करण्यात यावा. तिसरी मागणी माझी अशी आहे, पत्रकार माधव हनुमंते, एकमात्र पत्रकार, तालुका धर्माबाद यांच्यावर मी दोन तीन दोन हजार या दिवशी दोन हजार या दिवशी एफ I R केल्यामुळे आनंद शंकर बोंबले यांना हाताशी धरून चार तीन दोन हजार चार चोवीस या दिवशी एलसीबी ब्युरो नांदेड येथील इथे माझी अँटी करप्शन ब्युरो येथे खोटी तक्रार देऊन माझ्यावर सात मार्च तीन सात मार्च दोन हजार चोवीस ह्या दिवशी ऑन ड्युटी मी ऑनलाईन काम करत असते वेळेस शिओ मॅडमचा दीडशेचा टार्गेट असल्यामुळे मी माझं छोटं बाळ घेऊन लॅपटॉपवर काम करत होते. मी आनंदा शंकर बोंबले याला कोणत्याही आर्थिक व्यवहाराची मागणी केली नाही. मी दिनांक सोळा दोन दोन हजार चोवीस ह्या दिवशी त्यांचे एस्टिमेट करून डेप्युटी इंजिनियर पंचायत समिती उमरी येथे फॉरवर्ड केले असता वीस दोन दोन हजार चोवीस या दिवशी त्यांचं टीएस झालेलं होतं. मी कोणत्याही पैशाची मागणी केली नाही, आर्थिक व्यवहार केला नाही, माझे ऑडिओ नाही, व्हिडिओ नाही, सीसी टीव्ही फुटेज नाहीत. माझ्या मिस्टरांच्या खिशामध्ये जबरदस्ती मागच्या खिशामध्ये पैसे देऊन आमच्यावर ट्रॅप टाकले.
आलेला आहे. ह्या माझ्या मागण्या जर पूर्ण झालेल्या नाही आणि ताबडतोब ह्या सर्व तिन्ही मागण्या माझ्या मान्य झाल्या नाही, माझी विभागीय चौकशी दोन हजार सोळा पासून छत्रपती संभाजीनगर येथील करावी व दोन हजार एकवीस पासून पंचायत समिती धर्माबाद येथील चोवीस गावामध्ये माझी मी जेवढे कामं केले मंजूर तेथील माझी पूर्ण मागण्या करण्यात यावी. न झाल्यास मी माझं आमरण उपोषण किती दिवस करेल याची मी दखल माझी प्रशासन घेतले नाही. करिता.